नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे शिक्षण महर्षी बापूजी साळुंखे या विषयावरती सुंदर मराठी भाषण किंवा निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे शिक्षण महर्षी बापूजी साळुंखे या विषयावरती सुंदर मराठी भाषण किंवा निबंध. आदरणीय अध्यक्ष महोदय, मान्यवर पाहुणे, गुरुजन आणि माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, शिक्षणाचा दीप त्यांनी पेटवला गावागावात. शिक्षणाचा दीप त्यांनी पेटवला गावागावात. अज्ञानाच्या अंधारावर केला प्रहार सातत्यात. समतेचा मार्ग दाखवला जीवनाच्या वाटेवर. समतेचा मार्ग दाखवला जीवनाच्या वाटेवर. बापूजी साळुंखे झाले दीपस्तंभ समाजावर. बापूजी साळुंखे झाले दीपस्तंभ समाजावर. शिक्षणाचा दीप त्यांनी पेटवला गावागावात. अज्ञानाच्या अंधारावर केला प्रहार सातत्यात. समतेचा मार्ग दाखवला जीवनाच्या वाटेवर. बापूजी साळुंखे झाले दीपस्तंभ समाजावर. आज आपण ज्या महान व्यक्तिमत्वाविषयी बोलणार आहोत ते म्हणजे शिक्षण महर्षी बापूजी साळुंखे. महाराष्ट्राच्या शैक्षणिक इतिहासात ज्यांचे नाव सुवर्णाक्षरांनी लिहिले गेले आहे असे हे थोर समाज सुधारक, शिक्षणप्रेमी आणि द्रष्टे नेतृत्व होते. बापूजी साळुंखे यांनी शिक्षणाला केवळ नोकरी मिळवण्याचे साधन मानले नाही, तर समाज परिवर्तनाचे प्रभावी शस्त्र मानले. ग्रामीण भागातील वंचित घटकातील मुलामुलींना शिक्षणाची संधी मिळावी हा त्यांचा ध्यास होता. त्यांनी सुरू केलेल्या शैक्षणिक संस्था म्हणजे हजारो विद्यार्थ्यांच्या आयुष्याला आकार देणारी मंदिरं आहेत. गरीब, कष्टकरी, शेतकरी कुटुंबातील मुलांनी शिक्षणाच्या जोरावर मोठी स्वप्ने पाहावीत हीच त्यांची खरी प्रेरणा होती. शाळा उभारल्या, स्वप्नांना दिले नवे पंख. शाळा उभारल्या, स्वप्नांना दिले नवे पंख. शिक्षणातून घडवले त्यांनी भविष्याचा अंक. शिक्षणातून घडवले त्यांनी भविष्याचा अंक. ज्ञानाचा वारसा दिला पिढ्यानपिढ्यांसाठी. ज्ञानाचा वारसा दिला पिढ्यानपिढ्यांसाठी. म्हणूनच वंदन बापूजींना नतमस्तक माथी. म्हणूनच वंदन बापूजींना नतमस्तक माथी. शाळा उभारल्या, स्वप्नांना दिले नवे पंख. शिक्षणातून घडवले त्यांनी भविष्याचा अंक. ज्ञानाचा वारसा दिला पिढ्यानपिढ्यांसाठी. म्हणूनच वंदन बापूजींना नतमस्तक माथी.
बापूजी साळुंखे यांनी शिक्षणासोबतच सामाजिक जाणीवही विद्यार्थ्यांमध्ये रुजवली. स्वाभिमान, कर्तव्य भावना, राष्ट्रभक्ती आणि मानवता या मूल्यांचा संस्कार त्यांनी शिक्षणातूनच घडवला. पुस्तकात फक्त नाही ज्ञानाचा खजिना. पुस्तकात फक्त नाही ज्ञानाचा खजिना, चारित्र्य घडवणे ही शिक्षणाचीच खूण खरीना. चारित्र्य घडवणे ही शिक्षणाचीच खूण खरीना. हे शिकवले बापूजींनी जीवनाच्या शाळेत. हे शिकवले बापूजींनी जीवनाच्या शाळेत. माणूस घडवला त्यांनी शिक्षणाच्या वाटेत. माणूस घडवला त्यांनी शिक्षणाच्या वाटेत. पुस्तकात फक्त नाही ज्ञानाचा खजिना, चारित्र्य घडवणे ही शिक्षणाचीच खूण खरीना. हे शिकवले बापूजींनी जीवनाच्या शाळेत. माणूस घडवला त्यांनी शिक्षणाच्या वाटेत. आज आपण ज्या प्रगत शिक्षण व्यवस्थेचा लाभ घेत आहोत, त्यामागे बापूजी साळुंखे सारख्या थोर व्यक्तींचे अपार कष्ट आहेत. त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालत समाजात ज्ञान, समता आणि प्रगतीची मशाल पेटवत ठेवणे हेच त्यांना खरे अभिवादन ठरेल.
ज्ञानदीप त्यांनी पेटवला, विझू देऊ नका. ज्ञानदीप त्यांनी पेटवला, विझू देऊ नका. त्यांच्या स्वप्नांना कधी विसरू नका. त्यांच्या स्वप्नांना कधी विसरू नका. शिक्षणातून घडवा उज्ज्वल उद्याचा काळ. शिक्षणातून घडवा उज्ज्वल उद्याचा काळ. हीच बापूजींना खरी श्रद्धांजली आज. हीच बापूजींना खरी श्रद्धांजली आज. ज्ञानदीप त्यांनी पेटवला, विझू देऊ नका. त्यांच्या स्वप्नांना कधी विसरू नका. शिक्षणातून घडवा उज्ज्वल उद्याचा काळ. हीच बापूजींना खरी श्रद्धांजली आज. शेवटी एवढेच म्हणेन की शिक्षण महर्षी बापूजी साळुंखे हे नाव केवळ व्यक्तीचे नाही, तर ते एका क्रांतीचे, एका चळवळीचे आणि एका उज्ज्वल भविष्यासाठीच्या संकल्पाचे प्रतीक आहे. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयांवरती. धन्यवाद.